शिरूर लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांची उमेदवारी महाआघाडीकडून निश्चित आहे. दस्तूर खुद्द शरद पवार यांनीच त्यांना ग्रीन सिग्नल दिलाय. त्या दिवसापासून डॉक्टर कोल्हे हे पायाला भिंगरी लावल्यासारखे मतदारसंघात फिरत आहेत. आजच्या राजकारणातील राजबिंडे व्यक्तिमत्व, प्रसिद्ध अभिनेते, अभ्यासू खासदार, फरडे वक्ते असे बहुआयामी नेतृत्व असल्याने डॉक्टर कोल्हे यांच्या विरोधात कोण लढणार हा मोठा प्रश्न महायुतीकडे होता. शिंदे गट शिवसेनेचे नेते माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांचे नाव संभाव्य उमेदवार म्हणून प्रथम पुढे आले. पण महायुतीमध्ये ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट लढवणार असल्याने तिथे खो बसला. नंतर सात वेळा आमदार मंत्री राहिलेले दिलीपराव वळसे पाटील यांचे नाव पुढे आले. पण प्रकृती स्वास्थ्य ठीक नसल्याचे कारण देत तिथेही फुली पडली. भाजपचे भोसरीकर आमदार महेश लांडगे यांनी इच्छा व्यक्त केली होती, मात्र भाजपमधून नकार घंटा वाजली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शिरूरची जागा घेणार आणि कोल्हे यांना पाडणार म्हणजे पाडणारच असा निग्रह जाहीर केला आणि तेव्हापासून कोल्हे यांच्या विरोधात असा कोण तगडा उमेदवार आहे याची सर्वदूर चर्चा होती. दोन दिवसांपूर्वी स्वतः अजितदादांनी मोशी येथे राष्ट्रवादी कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला तेव्हाच मनात पाल चुकचुकली. आज दादा हडपसर विधानसभा क्षेत्र पिंजून काढत आहेत. आगामी काळात शिरूर, खेड, आंबेगाव, जुन्नरचे नियोजन तयार आहे. हे फक्त डॉक्टर कोल्हे यांना चितपट करण्यासाठी नाही तर पुत्रप्रेमापोटी आहे ते आता समोर आलंय. कारण दादांचे सुपुत्र पार्थ पवार यांचेच नाव शिरूर लोकसभा मतदारसंघातून जवळपास निश्चित झालं आहे. आजवर शांत बसलेले पार्थ पवार यांनीही अचानक मतदारसंघात गाठीभेटी दौरे सुरू केलेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आव्हान देत शिरूर मतदारसंघात उमेदवार देणार आणि त्याला निवडून आणणार असा इशारा दिला होता. दादांना इतका जोश कुठून आला त्याचे कारण आता समोर आले. शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये पार्थ पवार सक्रिय झाल्याचे चित्र दिसत आहे. त्यामुळे अमोल कोल्हे यांच्या विरोधात पार्थ पवार शिरूरच्या मैदानात पाहायला मिळणार अशी चर्चा राजकीय वर्तुळात पाहायला मिळत आहे. खरोखर पार्थ पवार या स्पर्धेत टिकणार की गेल्यावेळी मावळात झाला तसा पराभव होणार याची चर्चा सुरू झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर सुरुवातीला खासदार अमोल कोल्हे हे अजित पवार यांच्या बाजूने असल्याचे चित्र पाहायला मिळालं, पण लगेचच त्यांनी आपण शरद पवार यांच्यासोबत असल्याचं जाहीर केलं. यानंतरच्या काळामध्ये अमोल कोल्हे हे कधी अजित पवारांसोबत तर कधी शरद पवारांच्या सोबत दिसले. त्यामुळे कोल्हेंचा नेमका स्टँड काय हे समजणं अवघड झालं होतं. मात्र आता त्यानंतर अजित पवारांनी कोल्हेंना इशाराच देत शिरूर मतदारसंघामध्ये उमेदवार देणार आणि निवडून आणणार असा इशारा दिलाय. अजित पवारांनी इशारा दिल्यानंतर शिरूर लोकसभा मतदारसंघाचा भाग असलेल्या हडपसर विधानसभा मतदारसंघामध्ये पाहणी दौऱ्यासाठी पोहोचले होते. या पाहणी दौऱ्यामध्ये त्यांनी विविध विकास कामांचा आढावा घेतला आणि प्रशासनाला ते त्वरित पूर्ण करण्याचे आदेश दिले. त्यामुळे अजित पवारांनी शिरूरवर विशेष लक्ष दिल्याचं दिसून आलंय. यानंतर अमोल कोल्हे यांनीही दंड थोपटत बात निकली है तो दूर तक जाएगी असं म्हणत आपणही हे आव्हान स्वीकारलं असल्याचं दाखवून दिलंय. शेतकरी आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून अप्रत्यक्षपणे त्यांनी अजित पवारांवर हल्लाबोल चढवला.
अजित पवार यांच्या हडपसर दौऱ्यानंतर आता पार्थ पवार देखील हडपसरमध्ये सक्रिय झाल्याचं पाहायला मिळतंय. पार्थ पवार हडपसर भागातील राष्ट्रवादीच्या विविध नेत्यांच्या आणि पदाधिकाऱ्यांच्या गाठीभेटी घेणार आहेत. हडपसर हा भाग शिरूर मतदारसंघामध्ये येत असून शिरूरमध्ये विजय मिळवण्यासाठी हा सर्वाधिक महत्त्वाचा विधानसभा मतदारसंघ मानला जातो. मागील लोकसभा निवडणुकीमध्ये मावळ मतदारसंघातून पार्थ पवार यांचा पराभव स्वीकारावा लागला. यानंतर पार्थ पवार हे फारच कमी वेळा राजकीय व्यासपीठावरती आणि राजकीय भेटीगाठीमध्ये घेताना दिसले. त्यामुळे आता लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पार्थ पवार यांच्या भेटीगाठी घेण्यामुळे शिरूर मतदारसंघामधून लोकसभेची निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक तर नाही ना, अशा चर्चांना उधाण आलं आहे. गेल्याच आठवड्यात मोशी येथे राष्ट्रवादी काँग्रेसचा दणदणीत मेळावा अजित पवार यांच्या उपस्थितीत पार पडला. तेव्हाच अजितदादांचे भाषण अत्यंत बोलके आणि आव्हानात्मक होते. मतदारसंघातील सहाही विधानसभा मतदारसंघात कोल्हे यांच्या बाजूने तसा एकही आमदार नाही. भोसरीतील भाजपचे आमदार महेश लांडगे वगळता पाचही आमदार दादांचे समर्थक आहेत. अशा परिस्थितीत पार्थ यांची गाडी सुसाट जाणार की मावळप्रमाणे पुन्हा अपघात होणार ते आता काळच ठरवेल.